हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आमच्या कराड सातारा साईडला ज्या पद्धतीने भाज्या आमट्या वगैरे बनवल्या जातात तर त्या पद्धतीने बऱ्याचशा कमेंट येतात की ताई तुम्ही आपल्याकडच्या ज्या भाज्या आमट्या वगैरे आहेत तर त्या बनवून दाखवा. तर त्यासाठी त्यांच्या मागणीनुसार मी इथे तुरीच्या शेंगांची आमटी आहे तर ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. शिवाय या माझ्या मसाल्याच्या ज्या बरण्या आहेत तर त्याच्याविषयीसुद्धा बऱ्याचशा कमेंट येतात की या बरण्या तुम्ही कुठून घेतल्या, कशा आहेत, याची प्राईज वगैरे काय आहे. तर हे सुद्धा अगदी डिटेल्समध्ये या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ इंटरेस्टिंग होऊ शकतो, त्यामुळे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरुवात करूया. बऱ्याच वेळा माझ्यासोबत असं होतं की मी बरेच जे काही बाहेरून आणते वगैरे आणि त्याचं मी ठरवते की हे शूटिंग करूया आणि मग तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करूया, पण काही कारणाने ते राहूनच जातं. आतासुद्धा तसंच झालं आहे की या ज्या बरण्या होत्या त्या मी पाठीमागच्या वर्षी ख्रिसमसमध्ये मी घेऊन आले आणि आत्तापर्यंत हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअरच केला नव्हता. तर त्यामुळे आता बऱ्याचशा कमेंट येत होत्या की या ज्या तुम्ही मसाला भरून ठेवलेल्या बरण्या आहेत तर त्या कुठून घेतलेत आणि कशा आहेत वगैरे, काचेच्या आहेत की प्लास्टिकच्या आहेत. तर तेव्हा मी माझ्या लक्षात आलं की याचं जे अनबॉक्सिंगचं जो जो व्हिडिओ होता तर तो मी ऑलरेडी शूट करून ठेवला होता आणि मग म्हणून मी ठरवलं की हे सर्व अगदी डिटेल्समध्ये तुमच्यासोबत शेअर करूया. तर पाठीमागच्या वर्षी ख्रिसमसमध्ये आम्ही जेव्हा आयकियाला गेलो होतो तर तेव्हा मी या बरण्या घेतल्या होत्या. तर या ज्या मोठ्या बरण्या आहेत त्या पाव किलो यामध्ये मसाला असेल किंवा जे काही आपल्याला ठेवायचं आहे तर ते पाव किलो बसतं आणि या ज्या छोट्या बरण्या आहेत तर त्यामध्ये शंभर ग्रॅम एवढ्या प्रमाणात राहतं आणि अगदी छान क्वालिटी आहे. पहिलं मी ठरवलं की थोडे दिवस आपण वापरूया आणि म्हणजे महिनाभर दोन महिना आणि त्यानंतर याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन. पण बघता बघता खूप जास्त दिवस झाले आणि गेले वर्षभर या बरण्या मी वापरते आणि याची क्वालिटी अगदी छान आहे. याची जी टोपणं आहेत तर ती स्टीलच्या आहेत आणि हे जे काचेच्या बरण्या आहेत त्या हाय क्वालिटी काचेपासून बनलेल्या आहेत, अगदी मजबूत आहेत. डिशवॉश लिक्विड जे असतं ते स्पॉन्जवरती घेऊन याला आपण साफ करू शकतो आणि या डिशवॉशर सेफसुद्धा आहेत, या आपण डिशवॉशरमध्ये सुद्धा लावू शकतो. तर या बरण्या मी आणल्यानंतर व्यवस्थित स्वच्छ धुवून आणि सुकवून घेतल्या होत्या. याची जी टोपणं आहेत ती हाय क्वालिटी स्टीलची आहे, त्यामुळे गंजण्याचा काही प्रश्नच नाही. शिवाय यामध्ये गॅस्केट आहे, लीक प्रूफ आहे, एअर टाईट आहे, त्यामुळे यामध्ये ठेवलेला पदार्थ अगदी छान टिकतो. आता यानंतर इथे मी तुमच्यासोबत तुरीच्या शेंगांचे जे दाणे असतात तर त्याची आमटी किंवा भाजी म्हणू शकतो आपण, तर ती मी शेअर करणार आहे. कारण मला म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्येच जवळजवळ म्हणजे कमेंट्स असतात की ताई तुम्ही आपल्याकडच्या सातार कराडकडच्या किंवा कोल्हापूर सांगली वगैरे तिकडच्या ज्या ताई आहेत तर त्या कमेंट टाकतात की तुम्ही आपल्याकडच्या ज्या भाज्या आहेत किंवा आमट्या वगैरे आहेत तर त्याची रेसिपीसुद्धा शेअर करा.
तर ही या ज्या तुरीच्या शेंगा आहेत तर त्या आपल्याला आता या सीझनमध्ये भेटतात, तर मी त्या घेऊन आले होते. म्हणजे बऱ्याच ठिकाणी भेटत नाही, काही जे ठराविक लोकं असतात तर त्यांच्याकडे ज्या देशी भाज्या भेटतात, म्हणजे देशी गवार असेल किंवा मग पावट्याच्या शेंगा वगैरे असतील तर त्यांच्याकडे या शेंगा मला भेटल्या होत्या. याच्यातील दाणे काढून मी थोडा वेळ मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि त्यानंतर लोखंडी कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि त्यामध्ये हे दाणे भाजण्यासाठी टाकलेले आहेत. त्यानंतर आपण एक मसाला बनवतोय, दगडी खलबत्त्यामध्ये बनवतोय, त्यामुळे अगदी गावी ज्या पद्धतीने आपण भाजी खातो तर त्या पद्धतीने चव येते. यासाठी खलबत्त्यामध्ये मी थोडंसं लसूण, अद्रक आणि थोड्या हिरव्या दोन मिरच्या टाकलेत, थोडेसे जिरे आणि थोडी कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. कढीपत्त्याची पाने मी नेहमी जे वाटण वगैरे बनवते किंवा असं काही मसाला वाटून बनवते त्यामध्ये टाकते, त्यामुळे मग जर आपण पानं डायरेक्ट टाकली तर मग ती आपोआपच ताटातून बाजूला निघतात, तर तसं होऊ नये यासाठी मी इथे वाटणामध्ये हे सर्व छान थोडंसं जाडसं वाटून घेतलेलं आहे. आणि ते वाटता वाटता मध्ये मध्ये हे जे दाणे आपण भाजायला टाकले होते तर ते पण मध्ये मध्ये याला मी असं हलवत होती. अगदी छान काळे डाग पडेपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे आणि शक्यतो लोखंडी कढईमध्ये बनवायचं, म्हणजे अगदी छान चव लागते. त्यानंतर याला असं काळे डाग पडल्यानंतर थोडंसं असं ठेचून घ्यायचं. तर इथे या पद्धतीने जेव्हा आपण असं ठेचून घेतो तेव्हा ती जी भाजी असेल किंवा त्यापासून जर आपण आमटी वगैरे बनवणार असू तर त्याची चव खूप छान लागते. तर इथे मी गॅसवरती व्यवस्थित ते असं ठेचता येत नव्हतं म्हणून मी हे असं खाली उतरून घेतलं आणि या पद्धतीने असं थोडंसं ठेचून घेतलं. असं केल्यामुळे पावटे असो किंवा मग हे तुरीचे जे दाणे आहेत ते असो तर त्याची चवसुद्धा छान लागते आणि ते पटकन शिजलंसुद्धा जातं. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी हे काढून घेतलं आणि त्याच कढईमध्ये तेल टाकलं. तर इथे मी आता एक चमचाभर एवढं तेल वापरणार आहे, कारण याच्यावरती मी नंतर फोडणीसुद्धा देणार आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये जिरे मोहरी टाकायची, थोडी थोडी जिरे मोहरी टाकली आणि छान तडतडल्यानंतर वरून थोडीशी जी कढीपत्त्याची पानं आहेत फोडणीसाठी तर ती टाकली आणि त्यानंतर आपण जो मसाला वाटून घेतला होता तर तो मसाला आपल्याला यामध्ये टाकायचा आहे आणि हे सर्व छान असं परतून घ्यायचं आहे. आणि लसूणचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला याला थोडंसं परतून घ्यायचं आणि त्यानंतर अगदी छोटासा कांदा मी घेतला होता, कांदा नाही टाकला तरी काही प्रॉब्लेम नाही, पण मी इथे थोडीशी अशी थपथपीत भाजी याची बनवणार आहे. जर तुम्ही आमटी बनवणार असाल तर कांदा नाही टाकला तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर मी थोडासा कांदा यामध्ये टाकला आणि त्यालासुद्धा छान असं परतून घेतलेलं आहे. याची आमटी बनवली ना तर ती अगदी भाकरीसोबत खायला खूप छान लागते. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. मीठ टाकल्यामुळे कांदा हा पटकन भाजला जातो आणि शक्यतो ही जी आमटी वगैरे आहे किंवा पावट्याची आमटी असेल तर ती लोखंडी कढईमध्ये बनवली ना तर त्याची चव खूप छान लागते. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे असं भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण इथे पावडर मसाले टाकणार आहोत. तर यासाठी इथे मी अर्धा चमचा एवढी हळद टाकली आहे आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे म्हणजे कलरसाठी. आणि त्यानंतर जो घाटी मसाला आहे तर तो इथे मी दोन चमचे एवढा टाकलेला आहे. आपल्या चवीनुसार तिखट आणि मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे भाजून ठेवलेले तुरीच्या शेंगांचे दाणे होते तर ते यामध्ये टाकले आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याची आपण सुकी भाजीसुद्धा बनवू शकतो. म्हणजे अशी फोडणी दिल्यानंतर कढईमध्ये थोडंसं पाणी घालून आपण कुकरच्या डब्यामध्ये जर याला लावलं म्हणजे भातासोबत वगैरे तर दोन तीन शिट्ट्या झाल्या ना तर याची जी सुकी भाजी असते ना तीसुद्धा अशी बनवलेली खूप छान लागते. मी इथे याची थपथपीत अशी भाजी बनवते. यासाठी यामध्ये मी वरून थोडंसं गरम पाणी टाकणार आहे. जेव्हा आपण कोणतीही भाजी बनवतो तर त्यामध्ये शक्यतो गरम पाणीच टाकायचं, म्हणजे त्याची कुकिंग प्रोसेस थांबत नाही आणि त्याची चवसुद्धा बिघडत नाही आणि त्याला तर्रीसुद्धा अगदी छान येते. इथे आपण लोखंडी कढईमध्ये ही भाजी बनवतोय, त्यामुळे अगदी लाल बुंद अशी तर्री याला येणार नाही, कारण लोखंडी भांड्यामध्ये जर आपण भाजी बनवली तर त्याला थोडासा काळपट कलर येतो. याच्यावरती झाकण ठेवून याला दहा पंधरा मिनिटांसाठी छान असं शिजू दिलं होतं. इथे पाहू शकता तुम्ही ही भाजी छान अशी मिळून आलेली आहे आणि छान अशी शिजली गेलेली आहे. आपण जेव्हा हे दाणे भाजले तेव्हाच बऱ्यापैकी हे शिजले जातात आणि त्यानंतर अगदी दहा मिनिटांसाठी याला शिजवलं की अगदी छान अशी भाजी बनून तयार होते. आणि यामध्ये मी कोथिंबीर टाकली आणि अजून एकदा पाच मिनिटांसाठी याला असंच शिजू दिलं होतं. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी इथे तुम्हाला चेक करून दाखवते की हे दाणे आहेत ते अगदी छान गरगरीत असे शिजले गेलेले आहेत. आणि इथे पाहू शकता तुम्ही याचा कलर थोडासा काळपट झालेला आहे. आणि त्यानंतर यामध्ये मी अगदी छोटे छोटे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, कारण आम्हाला शेंगदाण्याचं कूट हे प्रत्येक भाजीमध्ये हवंच असतं. शेंगदाण्याचं कूट टाकून याला छान मिक्स करून घ्यायचं. आणि अशी थोडीशी काळपट कलरची भाजी असली तर मग मुली खायला तयार होत नाही, त्यामुळे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे याला वरून फोडणी देणार आहे. यासाठी फोडणी पात्र गरम करत ठेवलं आणि त्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. मगाशी जेव्हा आपण फोडणी टाकली तर त्यामध्ये आपण थोडं तेल वापरलं होतं आणि आता आपण यामध्ये असं थोडंसं तेल टाकणार आहोत आणि तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर अशी वरून फोडणी द्यायची नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण अशी वरून जर फोडणी दिली तर त्याची चवसुद्धा छान लागते आणि दिसायलासुद्धा भाजी अगदी छान दिसते. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरी टाकली आणि त्यानंतर थोडीशी हळद आणि काश्मीरी लाल मिरची पावडर जी असते तर ती थोडीशी टाकली आणि याला छान मिक्स केलं आणि ही जी भाजी आपण बनवली होती तर त्यावरती वरून असं टाकून घेतलं. आणि या पद्धतीने जर अशी भाजी आपण बनवली तर अगदी थोडीशी अशी थपथपीत असेल तर आपण डब्यालासुद्धा देऊ शकतो. हे छान मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर लगेच ही भाजी आपल्याला दुसऱ्या स्टीलच्या वगैरे भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे, नाहीतर याचा कलरसुद्धा काळपट अजून जास्त होतो आणि ही भाजी थोडीशी कळकल्यासारखीसुद्धा लागते. त्यामुळे स्टीलच्या किंवा कोणत्याही भांड्यामध्ये ही भाजी आपल्याला काढून घ्यायची आहे. यानंतर इथे आपण ज्या भरण्या मी तुम्हाला दाखवल्या होत्या तर त्याचा व्हिडिओ पुढे कंटिन्यू करणार आहे. तर या भरण्या मी जेव्हा घेतल्या त्यानंतर स्वच्छ धुवून रात्रभर अशाच ठेवल्या होत्या आणि छान सुकल्या होत्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी या ज्या रिफिल करायला घेतल्या तर या पद्धतीने छान सुकल्या वगैरे. आणि इथे पाहू शकता तुम्ही याची जी टोपणं वगैरे आहेत तर ती छान स्टीलचे आहेत आणि यामध्ये गॅस्केट वगैरे आहे, त्यामुळे अगदी एअरटाईट आहे. त्यामुळे पावडर मसाले जे आहेत ते आपण फ्रीजमध्ये न ठेवता असं या काचेच्या बरण्यामध्ये ठेवू शकतो. तर मी याआधीसुद्धा काचेच्या बरण्या ज्या माझ्याकडे होत्या तर त्या वापरत होते, तर एकसारख्या नव्हत्या त्या, म्हणजे थोड्या वेगळ्या वगैरे होत्या. म्हणजे जी शेजवान चटणी वगैरे असते किंवा लोणचं वगैरे असतं तर त्या, किंवा मग डीमार्टमध्ये ज्या तीस रुपयाला वगैरे बरण्या भेटतात तर त्या अशा वेगवेगळ्या साईजमध्ये वगैरे अशा होत्या. तर या ज्या बरण्या आहेत त्या अगदी एकसारख्या आहेत आणि जे पावडर मसाले वगैरे आहेत ते आपण यामध्ये ठेवू शकतो. तर या पद्धतीचं हे जे एअरटाईट गॅस्केट आहे तर ते या बरण्यांना आहे, त्यामुळे यामध्ये हवा बिलकुल सुद्धा जात नाही. आणि मी आता गेले वर्षभर या बरण्या वापरते तर यामध्ये जे ठेवलेले मसाले वगैरे आहेत ते अगदी छान राहतात. आणि तुमच्या लक्षात आलं असेल की जर तुम्ही प्लास्टिकच्या बरण्यांमध्ये, कारण माझं असं झालं होतं की माझ्याकडे प्लास्टिकच्या बरणीमध्ये मी जो मसाला ठेवला होता म्हणजे धना पावडर ठेवली होती, तर ती धना पावडरचा कलरसुद्धा चेंज झाला होता आणि त्याची चवसुद्धा एकदम खराब झाली होती. तर तेव्हापासून मी अगदी स्वस्तातल्या का होईना म्हणजे डीमार्टमध्ये ज्या तीस रुपयाला वगैरे बरण्या भेटतात तर त्या घेऊन त्यामध्ये मी जे मसाले आहेत तर ते ठेवत होते. कारण सगळेच पदार्थ आपण फ्रीजमध्ये ठेवू शकत नाही, म्हणजे आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं बरं पण नाही, पण काय करणार ना, बऱ्याच जणांना असं होतं की मसाले खराब होण्यापेक्षा फ्रीजमध्ये ठेवावे. पण माझ्या फ्रीजमध्ये एवढा जागा पण होत नाही, कारण मला जे केकच्या ऑर्डर वगैरे असतात तर त्याचं भरपूर जे काही असतं तर ते फ्रीजमध्ये असतं, किंवा मग इतर भाज्या वगैरे असतात, दूध वगैरे, तर हे मसाले वगैरे जर फ्रीजमध्ये ठेवायचं म्हटलं तर मग काय फ्रीजमध्ये जागाच राहणार नाही.
त्यामुळे अशा जर काचेच्या बरण्या असतील, म्हणजे या आयकियाच्या आहेत किंवा आपण ऑनलाईन घेतल्या किंवा मग आपण एखाद्या दुकानात वगैरे जाऊन घेतल्या किंवा मग डीमार्टमध्ये वगैरे घेतल्या तर आपल्याला मसाले त्यामध्ये ठेवू शकतो आपण आणि अगदी छान मसाले ते टिकतात. आणि एकदाच जर आपण अशा बरण्या घेतल्या, थोड्या चांगल्या क्वालिटीच्या वगैरे घेतल्या तर अगदी लाँग टाईमसाठी त्या आपण वापरू शकतो. आणि आपल्याला जर एकदम नाही जमलं तर अगदी दोन दोन करून किंवा चार चार करून जर आपण अशा बरण्या घेतल्या तर आपण लाँग टाईमसाठी अशा बरण्या वापरू शकतो आणि पदार्थसुद्धा यामध्ये अगदी छान टिकतात.
आणि कसुरी मेथीच्या बाबतीतसुद्धा माझं असं झालं होतं की ही जी कसुरी मेथी आहे तर ती मी ज्या बेकिंग सोडा वगैरे ज्यामध्ये येतो तर त्या ज्या बरण्या असतात छोट्या छोट्या प्लॅस्टिकच्या तर त्यामध्ये मी ठेवल्या होत्या, तर त्याचा कलर अगदी काळपट पडून गेला आणि त्याला थोडीशी बुरशी वगैरे आल्यासारखं असं झालं होतं. तर माहीत नाही का असं, पण जेव्हापासून मी या काचेच्या बरण्यांमध्ये ही जी कसुरी मेथी असेल तर ती ठेवते, किंवा आता तर मी बऱ्याच दिवसापासून कोथिंबीरसुद्धा या पद्धतीने अशी सुकवून वगैरे ठेवते तर ती अगदी छान राहते आणि कोणतेही पदार्थ असो अगदी छान राहतात यामध्ये. आणि म्हणजे काचेच्या कोणत्याही प्रकार असो, म्हणजे कोणत्याही प्रकार, म्हणजे आता मी इथे आयक्यामध्ये घेतलेले आहेत तर तुम्ही कुठून जरी घेतले ना काचेची भांडी तर ती अगदी छान असतात. आणि शिवाय या मी बरण्या जेव्हा घेतल्या तेव्हा आयक्यामध्ये सेल चालू होता, आत्तासुद्धा सेल चालू आहे, अजूनसुद्धा चालू आहे. तर मला या सेलमध्ये मी बरण्या घेतल्या होत्या आणि अगदी स्वस्तमध्ये भेटल्या होत्या.
आता ही जी बरणी आहे यामध्ये मी पावभाजी मसाला ठेवला होता. तर ही जी बरणी आहे ती मला लोणचं वगैरे मी घेतलं होतं तर त्याच्यामध्ये ती आलेली बरणी होती, तीसुद्धा काचेची आहे, अगदी छान क्वालिटी आहे त्याची. तर अशा बरण्या आपण जे पावडर मसाल्यासाठी वापरल्या तर पावडर मसाले अगदी त्यामध्ये छान टिकतात. किंवा तीळ असतील, जवस असेल, अळशी वगैरे असेल, म्हणजे जवस म्हणजेच अळशी किंवा मग हलीम वगैरे असेल, तर बरेचसे जे पदार्थ असतात तर ते काचेच्या बरणीमध्ये अगदी छान टिकतात. माझ्याकडे खूप जास्त आता काचेच्या बरण्या झालेल्या आहेत आणि या काही मी एकदम अशा घेतलेल्या नाहीत, थोड्या थोड्या करून घेतलेत. म्हणजे एकदा या बरण्या घेतल्या, एकदा ज्या मोठ्या असतात डीमार्टमध्ये नाईंटी नाईनला वगैरे भेटतात तर त्या घेतल्या, आणि मग नंतर ज्या छोट्या छोट्या असतात तीस तीस रुपयाच्या किंवा चाळीस रुपयाच्या, तर एकदा मी तशा घेतल्या. त्या पण अगदी एकदमच डझनभर वगैरे अशा नाही घेतल्या. दरवेळी जेव्हा आपण राशन भरायला जातो तर तेव्हा दोन दोन करून किंवा चार चार असं म्हणजे जेवढं आपलं बजेट असेल तर त्यानुसार घेतलेल्या आहेत. तर या बरण्या मी जेव्हा आणल्या तेव्हा ऑफर होती, त्यामुळे मी ह्या जास्त प्रमाणात घेतल्या आणि ऑफरमध्ये या बरण्या मला थ्री सेवन्टी नाईनला चार बरण्या अशा भेटल्या होत्या. आणि या बरण्या मी घेण्याचं अजून एक कारण म्हणजे याचं जे टोपण आहे ते स्टीलचं आहे आणि आम्ही जिकडे रॅक बनवलेला आहे आणि त्याची साईजमध्ये या बरण्या बसणाऱ्या आहेत. आणि पुढे मी तुम्हाला दाखवेलच की तिकडे त्या साईजमध्ये या बरण्या अगदी व्यवस्थित फिटसुद्धा झालेल्या आहेत. तर ही जी वेलची पावडर वगैरे आहे तीसुद्धा या बरण्यांमध्ये अगदी छान टिकते, सुंठ पावडर असेल. आणि मी बऱ्याच वेळा पाहिलं होतं की आमचूर पावडर जी आहे तर तीसुद्धा आपण जर प्लास्टिकच्या बरणीमध्ये वगैरे ठेवली तर त्याला थोडेसे असे ते केमरं असतात, म्हणजे छोटेसे किडे वगैरे असतात, तर तसे झाले होते, पण काचेच्या बरणीमध्ये बिलकुल होत नाही. तर माझ्याकडे प्लास्टिकच्या पण बरण्या नाहीत असं नाही, कल प्लास्टिकच्या ज्या बरण्या आहेत त्या पण माझ्याकडे आहेत, पण त्या मी दुसऱ्या वस्तू ठेवण्यासाठी म्हणजे धान्य कडधान्य ठेवण्यासाठी वगैरे वापरते, तर त्यासुद्धा चांगल्या आहेत. त्याला पण आतून गॅस्केट वगैरे आहे आणि अगदी एअरटाईट आहेत त्या. पण जे ठराविक पदार्थ असतात तर ते आपल्याला ठराविकच म्हणजे भांड्यामध्ये ठेवावे लागतात, म्हणजे त्यामुळे आपण तिकडे ते पदार्थ चांगले टिकतात, त्यामुळे ते आपण त्यामध्येच ठेवावे असं मला तरी वाटतं. आणि कधी कधी असं होतं की हे जे आपण इन्व्हेस्टमेंट करतो तर ती अगदी वन टाईम इन्व्हेस्टमेंटसारखं असतं. एकदा अशा बरण्या घेतल्या ना तर आपल्याला नंतर या बरण्या वगैरे चेंज करण्याची गरज लागत नाही, कारण आता मी गेली वर्षभर या बरण्या वापरते तर अगदी छान या बरण्या टिकलेल्या आहेत. आणि शिवाय याची टोपणं मला खूप आवडली की ह्याची टोपणं आहेत ती स्टीलची आहेत, म्हणजे मग ती जर पत्र्याची वगैरे असतील किंवा मग काही काही बरण्यांना बघा वरती असं ट्रान्सपरंट असतात, म्हणजे आतलं सगळं दिसतं वगैरे आणि प्लॅस्टिकचं असतं ते, तर ते सुद्धा जर टोपण खराब झालं तर बरण्या ठेवून काय उपयोग ना, तर असं होतं. तर या बरण्यांमध्ये मला जे काही रिफिल करायचं होतं तर ते मी रिफिल करून घेतलं आणि या ज्या छोट्या चार बरण्या आहेत तर त्यासुद्धा मी घेतल्या होत्या. यामध्ये बेकिंग पावडर वगैरे किंवा जे छोटे छोटे पदार्थ असतात तर ते आपण ठेवू शकतो.
आता त्यानंतर याला मला लेबल लावून घ्यायचं होतं, कारण बरेचसे पदार्थ एकसारखे असतात आणि मग ते ओळखता येत नाहीत, म्हणजे आपल्याला ओळखता येतात आणि आपल्या व्यतिरिक्त जर कोणी किचनमध्ये असेल, म्हणजे माझ्या घरी तर माझी मोठी मुलगी पण ती बऱ्यापैकी काही काही बनवत असते आणि माझे मिस्टर बनवत असतात, तर त्यांना बरेचसे पदार्थ यामध्ये काय ठेवलं आहे तर ते कळत नाही. तर असे जर लेबल आपण वरून लावले तर मग ते दिसायलाही छान दिसतं आणि यामध्ये काय ठेवलं आहे तर ते ओळखलंसुद्धा जातं. माझ्या आहोंचं हँडरायटिंग खूप छान आहे, त्यामुळे मी जेव्हा काही असं लिहायचं वगैरे असेल तर मी त्यांनाच लिहायला देते. आणि हे जे लेबल वगैरे आहेत आणि ही पेन्सिल वगैरे, तर याविषयीसुद्धा मी तुम्हाला एकदा पाठीमागे मी जेव्हा काचेच्या बरण्यांचा व्हिडिओ टाकला होता तर त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला हे लेबल आणि हे जे पेन्सिल आहे तर याचा जो म्हणजे मी कुठून घेतलं वगैरे तर त्याची लिंक वगैरे टाकली होती. तुम्हाला अजून जरी याची लिंक वगैरे हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल. आणि ही जी लेबल आहे तर ती आपण बरण्यांवरती लावल्यानंतर धुतली जरी आपण आणि ते जरी गेलं तरी आपण नंतर पेन्सिलने लिहू शकतो, किंवा ही जी पेन्सिल आहे तर ती आपण आपल्याकडे जो साधा इरेजर असतो तर त्यांनी रफसुद्धा करू शकतो. त्यामुळे अगदी छान आहे. आणि धुतल्यामुळे किंवा जर डिशवॉशरला वगैरे लावलं तर हे लेबलवरती काही परिणाम होत नाही, अगदी छान हे लेबल राहतात. आणि जर आपल्याला हे लेबल काढून दुसऱ्या ठिकाणी लावायचं असेल तरीसुद्धा आपण ते लावू शकतो. या ज्या मोठ्या बरण्या आहेत तर ती बरणी मला थ्री सेवन्टी नाईनला चार बरण्या, म्हणजे एक बरणी जवळजवळ नाईंटी फाय रुपीजला वगैरे अशी पडली होती. आणि जी छोटी बरणी आहे तर ती मला बावन्न त्रेपन्न रुपयाला पडली होती, कारण दोनशे दहा रुपयाला मी त्या चार बरण्या घेतल्या होत्या. म्हणजे एवढी काही जास्त कॉस्ट याची नाही, कारण जर आपण शंभर रुपयाला वगैरे अशा जर दुकानातून वगैरे बरण्या घेतल्या तर त्याची टोपणं अशी स्टीलची वगैरे नसतात, पत्र्याची वगैरे असतात किंवा मग प्लॅस्टिकचे असतात. मग त्याच्यापेक्षा जर नाईंटी फायला जरी पडली तरी जास्त महाग काही या बरण्या मला वाटल्या नाही. त्यामुळे मी दुसरं काहीतरी घेण्यापेक्षा, म्हणजे ख्रिसमस किंवा दिवाळीमध्ये मी काहीच घेतलं नव्हतं, तर त्यापेक्षा या बरण्या घेणं मला जास्त योग्य वाटलं, त्यामुळे या बरण्या मी त्यावेळी घेतल्या होत्या. गेली वर्षभर मी या बरण्या वापरते आहे, पण आत्तापर्यंत या बरण्या अशाच्या अशा आहेत. आत्ता जर पाहिल्या तर असं वाटतं की या या बरण्या अगदी नवीनच आहेत, म्हणजे आत्ताच आणलेल्या आहेत आणि याची टोपणंसुद्धा अगदी तशीच्या तशी आहेत. आणि म्हणजे स्टीलची असल्यामुळे ती गंजण्याची वगैरे किंवा जर प्लॅस्टिकची असली तर मग ते तुटतात वगैरे, तर तसा काही प्रश्नच येत नाही. त्यामुळे या बरण्या घेणं मला तरी योग्य वाटलं, म्हणजे एक वन टाईम इन्व्हेस्टमेंट आपण म्हणू शकतो याला. त्यामुळे या बरण्या मला अगदी छान वाटलेल्या आहेत आणि अगदी जास्त काही महाग मला या बरण्या वाटलेल्या नाही. तर आणि इथे पाहू शकता तुम्ही, आम्ही इथे जे हे काचेची रॅक लावून घेतले तर ते आणि वरचं ज जे कबर्ड आहे तर त्याच्यामध्ये जो स्पेस आहे त्याच्यामध्ये या बरण्या अगदी छान फिट झालेल्या आहेत. इथे पाहू शकता तुम्ही, आम्ही जेव्हा बरण्या घ्यायला गेलो तेव्हा याचं मेजरमेंट किती आहे तर ते पाहूनच गेलो होतो, त्यामुळे या बरण्या मी घेतल्या होत्या. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर काही सजेस्ट करायचं असतील आणि तुम्हाला जर काही माझ्याकडून कोणते व्हिडिओ बघायला आवडणार असतील तर ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.